दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> आपण प्रत्येक आनंदाच्या प्रसंगी उपकार स्तुतीची प्रार्थना ठेवतो. आपला वाढदिवस आहे, आपली लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, प्रमोशन मिळालं, मुलं पास झाली, मुलांना चांगली नोकरी मिळाली, अशा प्रत्येक प्रसंगामध्ये आपण उपकार स्तुतीची प्रार्थना ठेवतो. प्रत्येक प्रसंगी आपण देवाचे ह्या उपकार स्तुतीच्या प्रार्थनेद्वारे आपण आभार मानतो. आपल्या चर्चच्या पाळक साहेबांना बोलवतो, आपण प्रार्थना करतो आणि देवाची स्तुती करतो. जरी आपल्या घरी काहीतरी दुःखद प्रसंग घडला तरी काही दिवसांनी आपण परत प्रार्थना ठेवतो ह्यासाठी की ह्या कठीण प्रसंगामध्ये देवाने आम्हाला सांभाळलेलं आहे. आपण नाताळ साजरा करतो, ईस्टर साजरा करतो, प्रार्थना ठेवतो आपल्या घरी. परंतु असे अनेक लोक आहेत ज्यांना त्याची जरुरी वाटत नाही. प्रार्थना, उपकार स्तुती करणं हे त्यांना माहिती नाही किंवा ते करत नाही. बऱ्याचदा बरेच जण सण जो आहे तो घरामध्येच साजरा करतात, चर्च वगैरेला जात नाही, घरीच बसून ते मौज मजा करतात. देवाचे स्मरण जे करणे हे त्यांच्याकडून होत नाही, कारण समजत एक तर नाही किंवा त्यांना असं वाटतं की का परमेश्वराची का स्तुती करावी. आपल्याला हे जी उपकार स्तुती करायची आहे हे आपल्या वाडवडिलांनी शिकवलेलं आहे. आपल्या वाडवडिलांनी, आईवडिलांनी आपल्या मनामध्ये भरवलेलं आहे की देवाची स्तुती करायला पाहिजे, देवाचे आभार मानायला पाहिजे, कारण हे जे काही तो देतो ते सर्व त्याच्याकडून आम्हाला प्राप्त होते, ते आम्ही त्यांच्याकडून शिकतो आणि म्हणून आम्ही काही प्रसंग असला तरी आपण उपकार स्तुतीची प्रार्थना ठेवतो. एक ख्रिस्ती व्यक्ती असते आणि ऑफिसमध्ये काम करत असताना ती नेहमी आपला टिफिन उघडल्यानंतर प्रार्थना करायची आणि मग जेवायला तो टिफिन खायला सुरुवात करायची. आणि एक व्यक्ती समोर असायची आणि ते नेहमी त्यांना बघायचे आणि दोघंजण संगती जेवायचे. सांगतो, तू काय प्रार्थना करतो? <clears throat> मी तर म्हणे टिफिन उघडतो, खाली मान घालतो, का आहे ते बघतो, खातो मान खाली घालून आणि बस माझं झालं काम. तो ख्रिस्ती व्यक्ती सांगतो, माझ्याकडे एक कुत्रा आहे आणि तो कुत्रा पण तुमच्यासारखाच आहे. त्याच्यासमोर जर खायला ठेवलं तो पण आपली मान खाली घालतो आणि गप खायला सुरुवात करतो. आमच्यामध्ये आणि इतरांमध्ये खूप फरक आहे. आपण मानव आहोत, आपल्याला देवाने निर्माण केलेलं आहे. जे काही आहे ते त्याच्यापासून प्राप्त झालेलं आहे. सांगायचं तात्पर्य आपण हे आहे की आपण मानव आहोत. देवाने आम्हाला अनेक आशीर्वाद दिलेले आहेत. रोजचे अन्न आहे, नोकरी आहे, घर आहे. देवाचे आभार माना.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे सर्व काही मिळतंच असं नाही. देवाचे आभार माना, देवाची उपकारस्तुती करायला शिका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र 103 आणि दुसरं वचन, Psalm 103 and verse 2. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर, त्याचे सर्व उपकार विसरू नको. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.